नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गौरी गणपती स्पेशल छान अशी बिना भाजणीची झटपट तयार होणारी चकली कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही चकली बघू शकता, सेम जशी दुकानामध्ये भेटते सेम तशीच बनवून तयार झालेली आहे. फक्त एक कप पोह्यापासून आपण मस्त अशी कुरकुरीत चकली बनवून तयार झालेली आहे. आणि ही चकली बनवण्यासाठी भाजणी घ्यायची अजिबात गरज नाही किंवा जास्त टाईमपास करायची सुद्धा गरज लागत नाही. एकदम झटपट बनवून तयार होते आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट लागते. चला तर लगेच आपण ही बिना भाजणीची पोह्याची चकली कशी बनवायची याची रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. आता ही चकली बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं एक वाटी भरून पोहे घेतलेले आहेत आणि जे आपण कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत. आणि सुरुवातीलाच तुम्ही कुठली पण एखादी वाटी किंवा कप सेट करा आणि त्यानेच माप घ्या, म्हणजे अजिबात चकली आपली चुकणार नाही. तर सगळ्यात अगोदर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे आपल्याला काढून घ्यायचे. तर इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने एक वाटी पोहे घेतलेत त्याच वाटीने अर्धी वाटी डाळ घेतलेली, भाजली डाळ, याला कोणी डाळवंसुद्धा म्हणतं. या अगोदरच भाजलेली असते त्यामुळे भाजायची अजिबात गरज लागत नाही. आता हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला बारीक असं वाटून घ्यायचं. आता बारीक वाटल्यानंतर मी इथं चाळणीने याला चाळून घेतलेले अशा पद्धतीने, म्हणजे जे काही जाडसर याची भरड वगैरे काही राहिली असेल ती अशा आपोआप अशी वरती निघून येते. तर अशा पद्धतीने हे इथं मी याचं पीठ तयार झालेलं चाळून घेतलेलं बघू शकता. यातलं जे काही जाडसर भाग राहिला असंच आता साईडला काढून ठेवून द्यायचं आहे. तर आता हे पीठ व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला ज्या वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली त्याच वाटीने इथं आपल्या 1.5 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तुम्ही पीठ तयारसुद्धा घेऊ शकता किंवा घरीच तयार केलेलंसुद्धा घेऊ शकता किंवा आयतं घेतलं तरीसुद्धा चालेल. तर मी इथं 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेले बघू शकता. अगोदर एक वाटी टाकून घेतली आणि नंतर ही अर्धी वाटी. तर अशा पद्धतीने 1.5 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं, एकदम परफेक्ट माप आहे, एवढंच घ्यायचं आहे, जास्त पण घ्यायचं नाही कमी पण घ्यायचं नाही. तर हे सुद्धा पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला नीट असं हे पीठ हाताने एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने नीट असं मिक्स केल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथं 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेली. तर तुम्ही तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं फार कमी किंवा जास्त करू शकताय. त्यानंतर इथं अर्धा चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला 1 ते 1.5 चमचा तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तीळ थोडेसे कमी किंवा जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर त्याला थोडंसं चोळून टाकायचं आहे, म्हणजे याचा मस्त असा फ्लेवर येतो अशा पद्धतीने.
त्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने चमच्याने किंवा हाताने त्याला व्यवस्थित असं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तर नीट मिक्स केल्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ इथं अंदाजाने चवीनुसारच टाकायचं आहे. आता तुमच्याकडे हिंग असेल तर इथं थोडंसं हिंगसुद्धा टाकून घ्या, माझ्याकडे सध्या नाही आहे म्हणून मी टाकलं नाही. त्यानंतर ज्या वाटीने आपण सगळे माप घेतले त्याच वाटीने इथं मी पाव वाटी तेल घेतलेले. तर पाव वाटी तेल एकदम परफेक्ट माप आहे, एवढंच तेल घ्यायचं आहे आणि हे तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम कडकडीत मी इथं तेल गरम करून घेतलेले आहे आणि हे तेल आपल्याला पिठावरती असं टाकून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला चमच्यानेच व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल खूप गरम असतं, हात भाजण्याची शक्यता असते, त्यामुळं आपल्याला असं चमच्याने व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने नीट मिक्स केल्यानंतर लगेच हाताने आपल्याला हे तेल व्यवस्थित ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित हे तेल आपल्याला सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे तेल मी पूर्ण पिठाला चोळून घेतले आणि बघू शकता तुम्ही असं केल्यानंतर याचा एकदम घट्टसर असा एक गोळा तयार होतोय, म्हणजे हे तेलाचं प्रमाण आपलं परफेक्ट झालेलं आहे, असा गोळा तयार झाला पाहिजे. आता लगेच काय करायचं, कडकडीत गरम पाणी करायचं आणि ह्या पाण्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थंड पाण्यात अजिबात पीठ मळायचं नाही, एकदम कडकडीत गरम पाणी करायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला थोडं थोडं टाकत इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकत असं चमच्याने व्यवस्थित एकत्रित मिक्स करते, कारण पाणी खूप गरम असल्यामुळं हाताला चटके भाजायची शक्यता असते, त्यामुळं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत असं चमच्याने सुरुवातीला एकत्रित मिक्स करायचं आहे. आणि पाणी एकसोबत खूप जास्त अजिबात टाकायचं नाही, कारण पीठ आपल्याला अजिबात पातळ करायचं नाही आहे, थोडंसं असं घट्टसरच पीठ ठेवायचं आहे. पीठ अजिबात पातळ झालं नाही पाहिजे याचं लक्ष ठेवायचं आहे, नाहीतर मग आपल्या चकल्या अजिबात व्यवस्थित जमणार नाहीत आपल्याला. त्यामुळं पीठ आपल्याला मळताना पाणी हे थोडं थोडंच टाकायचं अंदाजाने. आणि आता आपल्याला हाताने व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि पीठ जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, एकदम मध्यम आकारामध्ये आपले हे पीठ मळून घ्यायचे अशा पद्धतीने. जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पाणी गरमच टाकायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. गरम पाण्यामध्ये नीट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे अशा पद्धतीने. थोडं थोडं पाणी टाकत आता आपण मस्त हे पीठ मळून घेऊया, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही अशा पद्धतीने. तर बघू शकता अशा पद्धतीने इथं मी पीठ मळून घेतलेले आहे. आणि पीठ जास्तही पातळ नाही करायचं किंवा जास्तही घट्ट नाही. जर जास्त पातळ झालं तर चकल्या आपल्या अजिबात नीट बनणार नाहीत किंवा त्याला असे काटे पडणार नाहीत, किंवा जास्तही घट्ट केलं तर व्यवस्थित त्या करता येणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीत पीठ मळून घ्यायचे. आता पीठ मळून झाल्यानंतर लगेच इथं मी चकली बनवायचा साचा घेतलेला आहे. आता चकली बनवायची जी काही प्लेट आहे ही ना खरखरीत जो भाग असतो तो मागच्या बाजूला असा आला पाहिजे, बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. आणि हे पीठ आपल्याला थोडं थोडं याच्यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचे. हाताला थोडंसं पाण्याचा हात घेऊन दाबून दाबून व्यवस्थित हे पीठ याच्यामध्ये साच्यात भरून घ्यायचे. आता नीट भरून घेतल्यानंतर असं याच्या अशा पद्धतीने झाकण लावून घ्यायचे.
आता चकली बनवण्यासाठी मी इथं प्लेट घेतलेली आहे. तर ह्या प्लेटीवरती मी अशा पद्धतीने चकल्या बनवून घेऊ राहिले, बघू शकताय. तुम्ही कागदावरती बनवलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल करत जास्त मोठी पण नाही किंवा जास्त छोटी पण नाही अशा पद्धतीने ही चकली बनवून घ्यायची आहे. आणि चकलीचं असं शेवटचं तोंड आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तेलात अजिबात सुटत नाही. तर बघू शकता किती छान असं आपली चकली बनवून तयार झालेली आहे. तर आणखी एक चकली तुम्हाला बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्या अशा चकल्या तयार करून घ्यायच्यात आणि किती छान आपल्या चकल्या बनवून राहिले बघू शकता. मस्त असे काटेसुद्धा या चकल्याला येऊ राहिलेले आहेत आणि शेवटचा भाग अशा पद्धतीने आपल्या इथं दाबून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला फक्त 5 ते 6 चकल्या तयार करून घ्यायच्यात आणि अगोदर त्या तळून घ्यायच्यात आणि नंतर परत आपल्याला चकल्या तयार करून घ्यायच्यात. म्हणजे थोड्या थोड्या चकल्या करायच्या आणि तळून घ्यायच्यात. तर इथं चकली तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल नीट गरम करून घ्यायचं आहे आणि मग ह्या चकल्या याच्यामध्ये सोडून घ्यायच्यात. तर एका टायमाला 2 किंवा 3 चकल्या इथं सोडून घ्यायच्यात. आणि सुरुवातीला अजिबात चमच्याने आपल्याला हलवायचं नाही. थोडंसं तळल्यानंतर थोडीशी वरती असे चकली तळून आल्यानंतर मग आपल्या याची बाजू अशी पलटी करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त अशा मीडियम गॅसवरती या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्यात. आता चकली तळली का नाही हे कसं समजतं, तर बघू शकता इथं तेलातले बुडबुडे आता कमी झालेत, म्हणजे समजून घ्यायचे की चकली आपली तळलेली आहे. आता ही चकली आपल्याला काढून घ्यायची अशा पद्धतीने झाऱ्याने पूर्ण तेल निथळून. आणि अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा चकली याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची. अशाच पद्धतीने टाकून याच्यामध्ये मस्त अशा तळून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या चकल्या तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता इथं मी सगळ्या चकल्या इथं तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान अशा दिसू राहिलेल्या आहेत. एकदम दुकानामध्ये भेटतात ना सेम तशा चकल्या बनवून तयार झालेल्या आणि चवीला तर इतक्या छान लागतात, एकदम दुकानापेक्षा सुद्धा चवीला भारी. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्ही बघू शकता थोडेही तेलकट झालेले नाही आहे, एकदम कमी तेलकट आणि एकदम मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली बनवून तयार झालेली आहे. एक चकली तुम्हाला तोडून दाखवते, तर बघू शकता आवाजावरून समजत असेल किती कुरकुरीत आणि खुसखुशीत या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि एकदम कमीत कमी साहित्य वापरून याच्यासाठी भाजणी घ्यायची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. एकदम झटपट 10 मिनिटात आपली चकली बनवून तयार होते. एकदा बनवून तुम्ही याला महिनाभर खाऊ शकता. तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. ती पहिल्या वेळेस बनवत असताना तरी पण चुकणार नाही. नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.